तर बघा, अमृता सूर्यवंशी या चॅनलवर परत एकदा आपले स्वागत आहे. तर आता 5-7 दिवस झाला आम्ही व्हिडिओ टाकलाच नव्हता. कारण आता तुम्ही म्हणणार काय कारण टाकण्याचं, तर माझ्या मम्मीची मम्मी जी होती ना ती वारली. 5-6 दिवस झालं बघा वारली. कारण आम्ही सारखं तिला बघायला जायचं, म्हणजे अशी काय खातेस का, काय करतेस, असं दारात येऊन बसायची. आणि आता ते अचानक नसल्यामुळं असं आम्हाला एकदम कसं तरीच झालं आहे. आता करमत नाही वगैरे काय नाही. आणि 5-6 दिवस असे आमच्या दुःखातच गेले, त्यामुळं काय आम्ही व्हिडिओ टाकला नाही. आणि आता झाले सगळी म्हणजे पाहुणं वगैरे सगळे असे निघून गेले आणि आता असं करमायचंच राहून गेले. सारखं असं आजीचा चेहरा डोळ्यासमोर दिसतोय, असं बसलेली वगैरे बोललेली. तर त्यामुळंच आम्ही व्हिडिओ टाकला नव्हता दुःखात असल्यामुळं. तर चला अमृता आता काय करते बघूया आपण. काय करतेस अमृता?
काय नाही, भात बनवायला लागले.
तर अमृतात चाललाय भात बनवायचा. आणि आता जेवण वगैरे तर काय खाऊ, तब्येत पण माझी ठीक नव्हती आणि जेवण अजिबात चपाती वगैरे असं काही खाऊच वाटत नव्हतं. म्हटलं आज मसाले भात जरा बनव थोडासा आणि आपण खाऊ, म्हणून तिथं चाललंय मसाले भात मस्तपैकी बनवायचा. तर काय काय घातलं भातात?
टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण, जिरे, मोहरी.
हां, हे सगळं.
कसे आहे सगळी यूट्यूब फॅमिली? लय दिवस झालं यूट्यूब फॅमिलीसोबत बोललो नाही, व्हिडिओज काढलेला नाही. आजी, कारण मम्मीची आजी आणि माझी पणजी वारली होती, त्यामुळे व्हिडिओज टाकलेला नाही. तर आज लय दिवसातनं व्हिडिओ टाकायला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असला तर.
तर अमृता पण आमची खूप नाराज झाल्या बरं का, तिनं सुद्धा व्हिडिओ टाकला नाही, तिला सुद्धा करमना झाले अजिबात. <coughs> सारखं म्हातारे आई म्हातारे सारखी ती करायची,
सवय झालेलं एखादा माणूस गेल्यावर मग करमत नाही ना.
सवय झालती ना तिला. तर आता भात तर बनवलाय, आता आम्ही जेवण करणार आहे. तर चला असा छोटासा व्हिडिओ टाकलाय, नंतर बघू आपण चांगला व्हिडिओ.
भात तरी दाखव, भात तरी दाखव कसा केलाय.
हां हां, तू दाखव इथं.
बघा असा भात बनवलाय मस्त, म्हणजे अजून शिजायचं आहे.
तर चला बास आता. तर चला आता व्हिडिओ आपण एवढा छोटासा टाकूया आणि बंद करूया. तर अजून पण 2-3 दिवस मी व्हिडिओ टाकणारच नाही, याच्यामुळे व्हिडिओ टाकला नव्हता. तर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा. आता भेटूया नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.